तर मंडळी त्यांका असं असता म्हणजे आता जाताना चूल भरूची असा पहिली आणि नंतर तोंडात पाणी घेऊन घराकडे चलत जायचं, पण पाणी ते थुकायचं नाही आणि प्यायचं पण नसतं ना.
उखळता तेल घालायचा.
बाजूक राहा, बाजूक राहा.
पूर्ण असं आवाज येतो.
सॉ हा. आरुश्री आज तिकडे जाऊ शकत नाही, सगळीजण तिकडे असत कारण ओवासला नाही.
ओ असं नाही म्हणून
ओवासल्यानंतर तिकडे जाऊ शकता गौरी आणूसाठी वगैरे.
साठी पीठ भागवून घेतो. वहिनी बोलले की पहिला तेल तापून, म्हणजे डाऊलवर असतं ना आपला तेवढा तेल तापून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि नंतर तेल ओतायचं आणि थोडंसं असं सगळ्या म्हणजे सगळ्या हे का मैद्याचंच पीठ असतं त्याका सगळ्या असं लाजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाण्यात मळायचे. कारण त्याच्या हे कशासाठी असतं, कारण ते जे करंजी असतं ना तळल्यावरती खुसखुशीत होतात.
Okay, master chef.
<laughs> वहिनी करतले, वहिनी दाखवतले. मी पहिल्यांदा, मी कधीच नाही केलं ह्या सगळा बघतोय ह्या वर्षी, म्हणजे बघितलेलं पण नव्हतं पहिल्यांदा सुनवरे.
ओके.
आई कधी करून मोकळी व्हायची.
उखळता तेल घालायचा.
बाजूक राहा, बाजूक राहा.
पूर्ण असं आवाज येतो.
सॉ हा स्मोक. आईस्क्रीम येता ना, कसला आईस्क्रीम त्या स्मोकवाला
कसं काय माहिती, मी नाही खाल्लंय ना कधी.
कसं होता
तर हे देऊ, चमचो देऊ.
रटमट्टा.
दे.
पाणी नाही घाली त्याच्यात.
घालतलो आधी चुरून घ्यायचा.
ओके.
तर मंडळी पीठ बीठ ठेवलेलं 6 वाजता मळून घेतलेलं. आता बघा पाऊण तास ठेवलं, म्हणजे योग थोडासा भुसभुशीत मऊ होक. आता तयार चालू करतो.
एवढाच झाला माझा मोठा व्हायचा पण मोठे होय गोळे.
सॉरी, हां आता चालू करतो लाटूचा वगैरे.
नाही माझा नाही पातळ अजून किती पातळ करा मग जरा गोळ मोठं जायचे.
आईन पुरण दिल्यान पाठवून ह्याचा चण्याच्या पिठाचे, आणि ह्यांका आवडत नाही चण्याच्या पिठाचे करंजी.
होय मग म्हटलं माका काय लाटूचा हो म्हटलं जरा जाड ठेवलं.
रव्याचे होय.
अजून किती पातळ करा फाटत
जा रो भाजा तोपर्यंत आम्ही ते पण करतो. जा.
जरा
तुम्ही करा.
<laughs> ओ घ्या हो ते सूप
तू देतो वहिनी पटपट लाटते.
जरा.
सुरुवात झाली या करंजे बनवूक.
भरणारा पाठी रवता होय की नाही? नाही पण सुरुवातीक ना बसन हात बसासर उशीरच होता पण
बॉम्ब काय <laughs>
हे तर बॉम्बटाचा लय असत. होय
आरडणी बॉम्ब. ह्या कसला पीठ आहे?
या कसा चण्याचा पीठ
चण्याचा पीठ. गोडा.
नाही कडू खावचे नसतात लहान पोराने करंजी.
<laughs> मी पिठाचे खायतच नाही.
होय काय, मग बाकीच्यांनी खायला असं चालतात.
मग रव्याचे बनवा.
जा ना तोपर्यंत रो भाजा, नंतर डायरेक्ट हाताबरोबरच हे कर.
होय तर, होय तर मी करून मीच खाव.
जा. मी नाही खात रव्याचे, म्हणूनच सांगतोय.
मीच भाजायचं मीच खा.
माका भाजनात गावची किती.
तिच्या झिलांका रव्याची आवड.
मी भाजनाच नानीन सगळ्यांकडसून जमा करून.
तेव्हा गाई सांगतात पिशी घेऊन जा मोठीशी.
ओ अशीच जावा नानी आजीन केल्या.
हा होय काय, रात्री गावतले.
हा. होय होय, हे खावा गेले ते काय हे खा गेलेले का तुम्ही कोणाकडे घाला? हा मग जावा, बरे केल्या ना.
<laughs>
हा मग जावा, बरे झाले.
व्हिडिओ देतले कट करा.
बस झालाय मला पट्टा काय होत नाही मोठे.
निवात करा म्हणता आई.
ह्या बघा. ओके. हा नाही तुम्ही ह्या बघा, थिकनेस बघा.
बरोबर ना?
हा माझ्याकडे दी तू तेवढी लाट आहे.
हा
असंच करते तुम्ही, जरा मोठी करा तिका.
ओके बर आता पटापटा.
एक एक थोडी भरायचं आहे. तो पाट घ्या, तो आलो जावा दारा दया ना.
जाया.
आणि तुम्ही ह्या घ्या.
तर आमचो गणपती बाप्पा यानं मागच्या व्हिडिओत दाखवलं ना की नाही माहित नाही माका.
बाबा होता
सकाळी निघाले, बसलेले ट्रॅव्हल्स मध्ये आणि आमच्या बरोबर 3 वाजता उतरले.
संपतच नाही, जवळजवळ 1 तास झालो.
किती 6:45ला घेतलं, काय पण सांगू नका.
6:30 बसलो,
7:30 नाही, 6:45ला घेतले.
होय.
6:30.
6:45ला घेतलं. बघितला हे बोलतात बोरिंग काम असा कशाक बसवलाय.
याचा चिकटना ना ह्या होता, पुढे जातात पुराण भुसभुशीत.
म्हणून तुम्ही थोडासाच भरता, कोणाक भेटलो तो अनलक्की असतो ना.
<laughs> मी थोडा थोडाच भरतोय,
तुमची करंजी भेटत ते सांगतोय, कोणाक भेटा तो अनलक्की असतो ना.
त्या कवरच खात.
आणि माझ्या हातच्या
माका कवरच आवडता
काय करा माहितीये भाऊजी, भरूच नको.
नुसती नाही, पण थोडासा गोड व्हाया.
ऐका काय सांग, काय करा, असं लाटा आणि असं दुमडा. काय करू काय त्यांका हे करून दे ना, त्याचा क्रीम बनवून दे, असं आतमधनं लावून दे जरा की असं दुमडले नी आणि तळून काढले नी की झाला.
क्रीम पाणी लावून ना सेमच
रव्याची कशी बनवतो तो
रवो भाजू असं असे ही तुझ्या
ना,
सारण वेगळा फक्त,
मम्मी फक्त रवो फक्त येतलो भुतूर, बाकी सगळा भुतूर हात एवढा.
बाकी सगळ्या सेम.
बाकी सेम.
कारण तुम्ही ह्याच्यात गुळ नाही वापरला, साखर वापरलात ना, मग रव्यात तर साखरच येतात.
माका माहित नाही ना कसं बनवतो.
नाही सरकतंय इकडे. मी म्हटलं असं काय करता, सरकतंय हात ह्या होत नाही ना, सरकतंय सरकत.
चला भारी आहे बाबा, पटापट भजनाक जाऊचा नंतर.
फक्त रवो चांगलो फुलवून भाजू
थांबा
या लय भरता.
मग ते सांगते मी भरते ना, ते कोण खाईन तो लकी असेल, तुम्ही भरताय ते खाईन तो अनलकी.
हा याचो डबो संपत इलो.
कारण
माझं बघा किती आहे,
काय तुम्ही थोडं थोडं भरताय नाही हो.
जास्त पण बरा नाही गो, असं थोडा क्रंची आणि थोडासा याव आहे.
कधी पण करंजी खाताना असं पुरण भेटायला पाहिजे.
आमची
माका नाही आवडत, माका कमी पुरणवालाच आवडतं, म्हणून मी माका आवडतं तसे बनवतोय.
तुमका नाही गावली, तुमका नाही गावली.
त्यामुळे असे आवडतात त्यानेच घ्यावा भजनात कोणी ते.
आमच्या ते किती वाजता 12 वाजता आणलेली आता पाना हळदीची.
अशा आवडतात. मग आता तुम्ही तुमचे वेगळे काढू का आता तळतो ते वेगळ्या डब्यात.
आईन कॉन्ट्रॅक्ट घेतल्या ना करंजी तळूचा, एवढे केले नाही बघा. हे आता इकडे ठेवूया, फुल झालो तो.
गरम गरम आहे एकदम कुरकुरीत.
त्याचं सांगता भाजले ना अजून किती करतो,
भाजले ना? हो
अजून करतो ना करत
नाही, एवढेच होय,
बरोबर भाजले. अजून नको, अजून नको, लाल झाले होते, लाल झाले बघ.
भाजले आहेत तसे. तर आजचं काम संपलेलं असा. शेवटची काय बोलतात ते का पाती, पाती, शेवटची पाती.
पाती.
किती माहिती आहे, 1 तास 15 मिनिटं लागली बरोबर.
8 वाजले बरोबर.
1 तास 15 मिनिटं. आणि अजून 1 किलोचा ह्या हो, म्हणजे ह्या करूचा लागतो, मैदा मळूचा लागतो ना, म्हणजे ह्या सगळा संपला.
ओके.
1 किलोच्या ह्याच्यात एवढा झाला. आता आम्ही 1 किलोचे केला.
तर इकडे आमचे गणपती बाप्पा हे बघा
आई मला सकल तसं लाटून देशील?
कशाला काय करणार?
मला येतच नाही ना.
मस्तपैकी विराजमान झाले आहेत.
कसं येणार बाबू? प्रॅक्टिस जमत नाही.
आणि आई तिकडे करंजे भाजता तळता. झाले गे
झाले एवढे कडे होता तू
तडेचे झाले थोडे 7-8 असतले.
6 7.
झाले 4-5.
हे बघा किती केल्यान,
ह्या मोठा काम केलं मी वाजूचा.
भारी आगीकडचं काम.
घाम बघ कायलो भिजलंय घामान, दमलंय तो बिले.
<laughs> हा
बाकी जमत नाही म्हणा, पण पाय दुखले.
पाय माझे वळले,
ओके, याकडे काढूया.
माझे बसान वळले, मी आता लांब रवलंय.
फुल झालं.
त्याच्या अंगावर तेल जपत लागतं बघा. काळजी घेऊन करूचा असता काम, जबाबदारीचं काम ह्याच असता. जागी पडता बाबा.
बरोबर.
तर मंडळी आम्ही आता गौरी आणू जातो. बावडेकडे खालीच असा.
चपला घालता नाही गो बाय. चला चपला घाल.
चप्पल घालूचा नसता.
तू नाही ते नाही.
गेली आहेत वाटतं पुढे.
ठीक आहे दीदी, हळू या परत ये माझा.
तर मंडळी गणपतीच्या पहिल्या दिवशी व्हिडिओ करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मला टाईमच नाही भेटलेलो, कारण खूप बिझी होतं. म्हणजे पूजा वगैरे सगळं होतं, त्याच्यामध्ये सगळं म्हणजे हे तयारी वगैरे करूची होती.
ये माझे
आणि का पूजेच्या नंतर चौथ्या दिवशी मग सगळा तिकडचा आवरला गेला, म्हणजे सगळे पूजा वगैरे ते हे केली गेली. आणि म्हणजे थोडीशी जे टोपं भांडी वगैरे होती ती सगळी नीट व्यवस्थित हे करून ती म्हणजे सार्वजनिक सामान असतात तर दिला गेला.
हळू
आज असं गौरीक आणून जातो. आणि कसं असतं जे नवीन हे असतं ना, म्हणजे आता मी माझे पहिलीच असं गौर, तर ना मी तिथे हात नाही लावू शकत, मी काहीच नाही करू शकत गौरीच्या सामानला, म्हणजे काही म्हणजे हातबीत नाही लावायचं. म्हणजे जे माझं ओसो वगैरे होतो ना त्याच्यानंतर मी हात लावलो तर चालतात, फक्त या पहिल्या वर्षासाठीच असतात ज्यांचं नवीन लग्न होतं त्यांनी.
तो पाच हे बघ कसली पाच पाया बापरे.
आणि नंतर पुढच्या वर्षी मी हे सगळं करू शकते. म्हणजे मी आता म्हणजे बायकांका पण हात लावू शकत, कारण ते लोक गौरी घेतलेत म्हणून.
हळू ते
थोडंसं रस्तो
बरोबर
खराब असा,
आजी मी तर घातलंय.
तू घालू नको बघ, ह्याका चला येत नाही गो.
सावकाश,
पडत ते पोरगे. हळू हळू
साविक सवय नाही ना.
नाका घालतील ढकलून आता घेता.
तर सगळी गोळा झालेली आहेत. बायतांची, सावतांची आणि कोणाची असतात? राऊतांची ना, 3 गौरी असतात. मग ते जाऊ शकत नाही, लांबसूनच दाखवते. नाही जाऊ शकत ना तिकडे. तुम्ही घेवा धरा.
आरुश्री आज तिकडे जाऊ शकत नाही, सगळीजण तिकडे असत कारण ओवासला नाही.
ओ असं नाही म्हणून.
ओवासल्यानंतर तिकडे जाऊ शकता गौरी आणूसाठी वगैरे, म्हणजे पोचवताना तू जाऊ शकतस. आपण ओवासतलो उद्या.
हो होय होय.
ओके, तर सगळी जण इली आहेत.
गौरी बघा भाऊ नऊवारी नेसला. गौरी म्हणते जान्हवी. जानू
जान्हवी नऊवारी आईला. अरे जमना नाही ओंडाळू. अरे नाही नाही नेत नाही तुका.
नाही काय करत तू, फोटो काढ तुझा.
अरे नाही दाखवचा नाही रे, उचलून घे म्हणते. नाही बारी सगळी जण इली आहेत गौरी नेऊसाठी, तिकडे पूजा करतात.
हम्म?
खाली राहा.
हाय उभे राहू शकतोस तू.
नाही म्हणतात,
नाही, तसं लांब राहू ना, फक्त हात नाही लावायचो.
वंशाचे फक्त हात धरतो तेव्हा ना उभे राहायचं असं. गौरी बिवरीच्या इथे येऊ शकतो, फक्त वंशाचे हात नाही लावायचो.
इथे येऊ शकतोस तू, ये
हात लावू शकत नाही.
शूटिंग कर.
फुटावर उभ्या गेल्याने
तकडी जा तकडी.
जान्हवी साडी नेसला उद्या गो जानू, उद्या ओवसा असं, उद्या काय घालतलं?
ड्रेस नवीन वाला म्हणा.
ड्रेस नाही उद्या घालू गो, आज ड्रेस घालू गो तो. हा लिपस्टिक वगैरे लावून येतं ना, लिपस्टिक वगैरे. हा
नाही आवडत म्हणा.
काय गो जानू?
पूजा चालू असते.
धरा धरा.
आहे
आधी पूजा गणेशाची, नंतर गौरीची.
ताशा वाजवतले आता हे.
अरे कसं लावतात यार?
आता घरात जायचं. ए संकेत दादा लवकर येईल रे.
हे पकड जरा. दोन सही राखा.
हा
तो बॉम्ब तो याचा आवाज लय येतो. कान बंद कर तुझा, नाही आवाज. कान बंद कर तुझ्या.
बाई.
Don't try this at school, home and anywhere.
मी पण कटते तुमच्या वांगडा.
मला
नाही ते हे वेगळीच आहे.
काय आमच्या दोघी हात लावतो.
तर मंडळी त्यांका असं असता म्हणजे आता जाताना चूल भरूची असा पहिली आणि नंतर तोंडात पाणी घेऊन घराकडे चलत जायचं. आपण पाणी ते थुकायचं नाही आणि प्यायचं पण नसतं ना एवढ्यात.
वागत वागत जाऊ गया.
तर आमच्या वहिनी घेतले असे वाटत.
गुळ घे, प्रसाद घे. तुमका पण देते अरे.
मोठी घे पाहिजे.
आमची गौरी वाजत काय वाजत गाजत नेऊची असता.
जब्या.
हा जग आहे
तू पिक्चर नाही बघितलं ना?
ना,
खयचेच पिक्चर बघित नाही काय? जब्याच माहित नाही.
मी बघितलं पिक्चर.
हेनरी मधलं तो वाजवत असतो ना, पण त्याच्याकडे हे असता.
पेंढरी वाजवतात कसं दाखवा बघूया. हे
चल पुढे, तू पुढे चल.
वहिनी तोंडात पाणी घेतलं आता.
हळदीचा पाणी काय
आता हळदीचं पाणी घेतलेला, मग अशी अगरबत्ती लावून घेतली.
त्याच्यावर पाय ठेवून.
तर मंडळी, आज गौरीचं आवाहन झाला, तर आम्ही तुमका व्हिडिओमध्ये दाखवलंय. आणि आता डायरेक्ट उद्याचं ओवशाचो मी डायरेक्ट वेगळं सेपरेट बनवतलंय ब्लॉग. मी नाही तर ते बनवतील दोघा कोणतरी, बघूया आता. बिझी मी असतलेच. आणि आज असा ओमकारचो बड्डे, तर ओमकारला wish you many many happy returns of the day. ऑटोला झाला तर ओमकाराक wish you many many happy returns of the day. आणि बिचाराक आज बरा नाही असा, मी तिका मगाशी फोन केलाय, म्हटलं तुका काय गिफ्ट हवं सांग ना. तर तू सांगता माझ्याकडे गिफ्ट होता, म्हाका तुया कांयच दिवं नको, म्हाका म्हणटा जिवाचो कंटाळलो लय, म्हणटा ताप बी इलो ना. आणि कंटिन्यू तो माझ्या मते 3 ते 4 वेळा डॉक्टरकडे गेलो असा, पण अजून ताका बरा नाही वाटला. तर बघूया, गणपती बाप्पा बरे करतील लवकरच. आणि आणि काय, तर आजचा व्हिडिओ हयच थांबवूया. उद्याचं सेपरेटली ब्लॉग येतलो असा, amol sawant vlogs नाही तर aarushree sawant, तर तो बघत जाऊ नक्की. आणि ह्यो पण माझ्या एका लय भरपूर प्रेम द्यावा माझ्या व्हिडिओ का. तर आजचा व्हिडिओ हय थांबवूया आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.